रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असं दत्तप्रभूंचं दत्त जयंती निमित्ताने भजन बोलणार आहोत माऊली, की त्या भजनामध्ये अनुसयाचा भाव सांगितला. किती शुद्ध भाव होता देवाविषयी, की देवांनी ज्यावेळेस नारदानी कळ लावली होती लक्ष्मी आईला, पार्वती आईला, मातेला, सरस्वतीला, की तुमच्यापेक्षा श्रेष्ठ अनुसया आहे, म्हणून तिला सत्य अनुसया म्हणतात. त्यावेळेस देवांना परीक्षा घ्यायला लावलं होतं त्या तिघींनी. मग आले ब्रह्म, विष्णू आणि महेश अनुसयाची परीक्षा घ्यायला. मग अनुसयाला सांगितलं की आम्हाला जेवण करून वाढ, परंतु कसं वाढ, अंगावरती तीळ मात्र ही कापड ठेवू नकोस, नग्न अवस्थेत आम्हाला जेवण करून वाढ. त्यावेळेस अनुसयेने पतीकडे गेली, आत्रे ऋषीकडे. आत्रे ऋषींना सांगितलं. आत्रे ऋषींनी आपल्या कमंडलूमधून पाणी दिलं, मंत्र सांगितलं आणि त्यांच्यावरती शिंपड आणि ते लहान लहान बालक होतील, मग तू त्यांना जेवण करून वाढ. मग देवांच्या अंगावरती पाणी शिंपडलं मंत्र म्हणून आणि मग ते तिन्ही बालकं झाली, तिन्ही देव. मग त्यांना स्वतःचा पाना पाजला, जेवण करून वाढलं. अनुसयेने पाळण्यात घातलं, गीत गायलं. किती सत्य अनुसयाचा भाव शुद्ध होता की तिन्ही देवांनी माझ्या अनुसयाच्या अंगणामध्ये रंगावं किंवा रांगावं. बघा, असा गोड भावार्थ आहे माऊली. सर्वांनी नक्की ऐका बरं का भजन. चला तर आता आपण भजन बोलूया. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला. तुझ्या भक्तीची या बळे तिने देव झाले बाळे, तुझ्या भक्तीची या बळे तिने देव झाले बाळे. तिने देवाला तिने देवाला तू ग पाना पाजिला, तिने देवाला तिने देवाला तू ग पाना पाजिला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला.
अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला. तुझ्या भक्तीची ही मात गारेचा केला भात, तुझ्या भक्तीची ही मात तू गारेचा केला भात. तिने देवाला तिने देवाला जेवू घातले, तिने देवाला तिने देवाला तू जेवू घातले, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला. तुझ्या भक्तीची या सेवा नित्य घडो माझ्या देवा, तुझी भक्तीची ही सेवा नित्य घडो माझी देवा. माझे माझा गुरु ग माझा दत्त ग आहे ग चांगला, माझा गुरु ग माझा दत्त ग आहे ग चांगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला, देव रंगला, देव रंगला. माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.